धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर एकोणतीस ऑगस्ट रोजी धाराशिव जिल्ह्यामधून मुंबईकडे पंचवीस हजार गाड्या घेऊन जाणार आहेत. manoj jarange patil यांना भेटून त्यांनी जाहीर पाठिंबा सुद्धा दिला. अशा पद्धतीची ही पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होते. मात्र या पोस्टमध्ये काहीही तथ्य नसल्याचं समोर येते. या पोस्टची ट्रेंड मराठीनं पडताळणी केली आणि ही पोस्ट खोटी ठरली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. काल दिवसभर सोशल मीडियाच्या माध्यमातून ओमराजे निंबाळकर एकोणतीस ऑगस्टला धाराशिव जिल्ह्यातून पंचवीस हजार गाड्या घेऊन जाणार असल्याच्या पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होत होत्या. याच पोस्टचा आधार घेत खरं तर ट्रेंड मराठीवरती सुद्धा एक व्हिडिओ पब्लिश करण्यात आला होता. खरं तर या सगळ्या गोष्टींची पडताळणी न करता हा व्हिडिओ आम्ही पब्लिश केला, त्याबद्दल खरं तर आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. मात्र ह्या ज्या पोस्ट होत आहेत या संदर्भात अजूनही अधिकृत माहिती समोर नाही. ओमराजे निंबाळकरांनी अशी अधिकृत अजूनही घोषणा केलेली नाही, त्यामुळे ह्या सगळ्या पोस्टच्या पाठीमागं काहीही तथ्य नसल्याचं समोर येतंय. पंचवीस हजार गाड्या घेऊन जाणं किंवा पाठिंबा देणे आणि त्यासोबत जोडलेला हा फोटो हा manoj jarange पाटलांसोबतचा आधीचा फोटो असू शकतो. आता यावेळी जरांगे पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांची भेट झाली नाही, अशा काही गोष्टींचे पुरावे सुद्धा समोर आले नाही. हा जो फोटो या पोस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय हा फोटो कदाचित जुना असू शकतो आणि त्याच फोटोला कॅप्शन देत अशा पद्धतीची ही बातमी देण्यात आलेली आहे. एकोणतीस ऑगस्टला पंचवीस हजार गाड्या घेऊन जाणार असल्याची ही बातमी आहे. मात्र असा खुलासा किंवा अशा पद्धतीचं अधिकृत विधान अजूनही ओमराजे निंबाळकर यांच्याकडून आलेलं नाही. तेव्हा आता एकोणतीस ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती ओमराजे निंबाळकर आणि जरांगे पाटील यांची भेट सुद्धा झालेली नाही. जाहीर पाठिंब्याचं पत्र किंवा अशा गोष्टी अजूनही काही झालेलं नाही. त्यामुळे या सगळ्या पोस्टमध्ये जो दावा करण्यात आला आहे तो सगळा खोटा असल्याचं समोर येतो आहे. याच सगळ्या पोस्टचा आधार घेऊन ट्रेंड मराठीच्या टीमनं एक व्हिडिओ सुद्धा पब्लिश केला होता. या व्हिडिओला सुद्धा काही आधार नाही. त्यामुळे वेळोवेळी ज्या काही घटना घडतील त्या सगळ्या घटनांची शाश्वती आणि पडताळणी करून आपल्यापर्यंत अपडेट पोहोचवण्याचं काम आम्ही करू. गैरसमजाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. अशाच अपडेटसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.